बातमी पनवेलची आहे. मुलीला 29व्या मजल्यावरून फेकून आईनं आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना पनवेलमध्ये घडलेली आहे. पनवेलच्या पळस्पे फाटा इथं ही घटना घडलेली आहे आणि या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरून गेलेला आहे. पनवेलच्या पळस्पे फाटा इथली ही घटना आपण पाहतोय. साहिल रेळेकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. साहिल, खरं तर अत्यंत दुर्दैवी घटना, एका आईचा आणि एका मुलीचा असा अंत व्हावा.
निश्चितच स्नेहा, समाज मनाला हादरवून टाकणारी घटना आहे. काही कुटुंबीय लक्झरी लाईफस्टाईलचा दिखावा करण्यासाठी हायफाय सोसायटींमध्ये उंच उंच टॉवरमध्ये राहायला जातात. मात्र केवळ या दिखाव्याच्या हव्यासापोटी श्रीमंत कुटुंबामध्येही घडलेली ही सुखाची जी व्याप्ती आहे ही हरवलेली दिसून येते. याची प्रचिती देणारीच ही एक घटना म्हणावी लागेल. पनवेलमधल्या पळस्पे फाटा परिसरामध्ये असलेल्या या नेक्स्ट झोन मॅरेथॉन मधील औरा या टॉवरमध्ये ही खळबळजनक घटना घडलेली आहे. या बिल्डिंगमध्ये 29व्या मजल्यावर राहणाऱ्या दुआ कुटुंबियांसोबत ही घटना घडली आहे आणि क्षणार्धातच या संपूर्ण दुआ कुटुंबातील हे सुख, हे कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. आशिष दुआ हे आपली पत्नी मैथिली दुआ आणि मुलगी मायरा यांच्यासोबत या ठिकाणी राहत होते. मात्र 8 वर्षाची मुलगी मायरा 29व्या मजल्यावरून खाली पडून गतप्राण झाली आहे. या प्रसंगी नखशिखांत हादरलेल्या आशिष दुआ यांनी आपल्या मुलीला
धन्यवाद साहिल या सगळ्या माहितीबद्दल.